पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार संग्राम देशमुख यांच्या प्रचार करण्यासाठी मुस्लिम समाजातील कार्यकर्ते मैदानात उतरले आहेत. घर टू घर प्रचाराचा झंझावात सुरू आहे. विरोधकांनी भाजपा व महायुती या सरकारच्या विरोधात जो संभ्रम मुस्लिम समाजाच्या मनात निर्माण केला आहे, त्या विरोधात मुस्लिम समाजातील कार्यकर्ते घर टू घर जाऊन महायुती सरकारच्या माध्यमातून मुस्लिम समाजातील महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे. अनेक मुस्लिम शेतकऱ्यांना वीज बिल माफी झालेली आहे. कित्येक मुस्लिम युवक युवतींना स्कॉलरशिपचा लाभ मिळालेला आहे. तेच मुस्लिम युवक युवती आज M P S C U P S सीमध्ये चमकत आहेत. अनेक मुस्लिम तरुण विविध शासकीय योजनांचा लाभ घेऊन उद्योजक बनत आहेत. हे महायुती व भाजपचे सरकार सबका साथ सबका विकास करत आहे. हे सरकार मुस्लिम विरोधी असते तर या सरकारने मुस्लिम समाजातील महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला नसता, मुस्लिम शेतकऱ्यांना वीज बिल माफी दिली नसती, मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप दिली नसती. कडेगाव पलूस तालुक्यामध्ये माजी आमदार पृथ्वीराज देशमुख व संग्रामभाऊ देशमुख हे मुस्लिम समाजातील प्रत्येक सुखदुःखात सहभागी असतात. कोरोना लॉकडाऊन नंतर मोहरम सणावर प्रशासनाने बंदी घातली होती. त्यावेळी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी मुस्लिम समाजातील कोणत्याही युवकावर गुन्हा दाखल करायचा असल्यास आधी पृथ्वीराज देशमुख यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी ठोस भूमिका घेतली होती. पलूस कडेगावमध्ये कधीही हिंदू मुस्लिम दंगल घडलेली नाही, कारण या भागचे नेतृत्व करणारे देशमुख कुटुंब हे मुस्लिम समाजाच्या पाठीमागे ठाम आहे. त्यामुळे विरोधकांच्या भूलथापांना मुस्लिम समाज बळी पडणार नसून महायुतीचे उमेदवार संग्राम देशमुख यांना मुस्लिम समाज मतदान रूपी आशीर्वाद देणार असल्याचा विश्वास I S ग्रुपचे संस्थापक इम्तियाज शेख यांनी व्यक्त केला. यावेळी माजी सभापती अशफाक पठाण, माजी उपनगराध्यक्ष हाजी मुख्तार पटेल, हमीद मुल्ला, गणी तांबोळी, हनीफ आतार, जाकीर मुल्ला, अशरफ तांबोळी, समीर इनामदार, नईम पटेल, रियाज इनामदार, नवाज तांबोळी, सादिक इनामदार, आसिफ इनामदार, वसीम इनामदार, अजय जाधव, नजीर अतार, अमन मुल्ला यांच्यासह कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.